आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, मराठी बातमी आपल्या हक्काची.
हिंगोली लोकसभेची रणधुमाळी सध्या सुरू असून काल दिनांक 8 एप्रिल रोजी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख होती. यावेळी 15 जणांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आणि 33 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. त्यांपैकी सध्या निवडणुकीच्या रिंगणात वंचित बहुजन आघाडीचे BD Chavan, महायुतीचे बाबूराव कदम कोहळीकर, महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर हे तीनही उमेदवार नांदेड जिल्ह्यातील आहेत. यापैकी वसमतचे भाजपाचे बंडखोर अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट शिवाजी जाधव हे स्थानिक पातळीवरचे आहेत. हिंगोली शहरातील एका तरुण तडफदार, उच्च पदवी, उच्च शिक्षित, गोरगरीब जनतेसाठी तत्पर सेवा देण्यासाठी प्रयत्न करणारे स्थानिक लोकसभा खासदार पाहिजे अशी भूमिका डोळ्यासमोर ठेवून हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे आतापर्यंतचे काही खासदार वगळता नांदेड जिल्ह्यातील आहेत आणि आपण हिंगोली जिल्ह्यातील असून बाहेर जिल्ह्यातील उमेदवार म्हणून पुढे येत आहेत. आपण आपला मुद्दा आहे तो स्थानिक उमेदवारांचा. मतदारांची मागणी आहे की हिंगोली लोकसभा खासदार पाहिजे, परंतु स्थानिकचा अशी मागणी व चर्चा सुरू आहे. म्हणून मी स्थानिक पातळीवरील उमेदवार आहे. त्यामुळे मी या लोकसभेच्या निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. जिल्ह्यातील विकासाला कोसो दूर ठेवण्यात आले असून आतापर्यंत दुसऱ्या जिल्ह्यातील खासदारांनी ठेवले आहे. स्थानिक लेवलचे मुद्दे, विकासाचे मुद्दे, शैक्षणिक स्कॉलरशिपचे मुद्दे, घरकुलाचे प्रश्न, सिंचनाचा प्रश्न, निराधारांचे प्रश्न असे अनेक प्रश्न गंभीर असून ते मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी मतदारांनी मला संधी द्यावी. जर मतदारांनी मला संधी दिली आणि लोकसभेमध्ये पाठवलं तर नक्कीच हिंगोली जिल्ह्याच्या विकासासाठी, रोजगारासाठी, सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्यासाठी, स्कॉलरशिप मिळवून देण्यासाठी, घरकुलाचे प्रश्न मिटवण्यासाठी तसेच सिंचनाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी, हिंगोली लोकसभेच्या विकासासाठी सर्वत्र प्रयत्न करण्यासाठी मी प्रयत्न करणार. जनतेने माझ्यावर विश्वास टाकल्यास त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. एवढेच नव्हे तर जनतेच्या विकासाला विश्वासाला सार्थक ठरेल असं अपक्ष उमेदवार आनंद धुळे यांनी प्रसारमाध्यमांशी बातचीत करताना व आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले आहे. जिल्ह्यातील विकासाला चालना देण्यासाठी स्थानिक खासदारांची अत्यंत गरज असून हिंगोली जिल्ह्याला विकासाकडे नेण्याचे काम स्थानिक खासदारच करू शकतो. त्यामुळे लोकसभेच्या मतदारांनी आपलं अमूल्य मत हे माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील व शिक्षित असलेल्या उमेदवाराला देऊन आपलं अमूल्य मत देण्याचं काम मतदारांनी करावं आणि आपला एक सर्वसामान्यातला उमेदवार म्हणून मला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं अशी अपेक्षा त्यांनी यावेळी केली आहे. या लोकसभा मतदारसंघात दिग्गज उमेदवाराला कमी नाही, परंतु सर्वसामान्य उमेदवारांची गरज आहे आणि स्थानिक उमेदवारांची मोठी गरज आहे. त्यामुळे स्थानिकच्या उमेदवाराला प्राधान्य देऊन मतदारांनी आपलं अमूल्य मत द्यावे हीच अपेक्षा करतो. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील.
तर माझ्या मनात असं आलंय की आजपर्यंत आम्हाला प्रॉपर हिंगोलीचा उमेदवार मिळत नाही आणि एकूण की एकच मिळाला उमेदवार बरं, त्याच्यानंतर त्या आम्हाला उमेदवार हिंगोलीचा मिळत नाहीये. याच्यामुळं मला कुठेतरी हे वाटतं आणि पुन्हा आमचा विकास होत नाहीये. जे विद्यार्थी आहेत त्याच्या स्कॉलरशिप मिळत नाहीयेत. आणि विशेष म्हणजे हिंगोली जिल्ह्यात चार चार नद्या आहेत आणि तीन धरणं आहेत. त्या हिंगोली जिल्ह्याचं पाणी कुठं चाललंय? हे नांदेड जिल्ह्यात चाललंय आणि आम्हाला स्वतःला प्यायचं पाण्याची अडचणी आली. आणि MIDC मध्ये विकसित व्हायला का? मजुरी वाढायली का हिंगोली जिल्ह्याची? हिंगोली जिल्ह्याचा विकास व्हायच्या ऐवजी बाहेर नांदेडचा विकास होतो, हा कुठेतरी विचार करायची बाब आहे ना. कारण की आम्हाला उमेदवार फक्त तिकडलाच भेटतो का? हिंगोलीचा भेटत नाही का? आजवर पक्षाने हा विचार करायला पाहिजे होता की हिंगोलीचा एकतरी उमेदवार उभा करू आणि हिंगोलीचे प्रश्न महत्वाचे होते ना. आणि ज्या लोन आहेत, सुविधा आहेत, त्या सुविधा प्रॉपर ज्या कामगारांना मिळत नाही. मग हे मी स्वतः खालच्या थराच्या पातळीवर माणूस आणि बॅकग्राऊंड असून खालच्या थरामध्ये असू शकते, मी हा विचार करतोय याच्यासाठी. आणि मी जेव्हा येईल तेव्हा या संपूर्ण गोष्टीकडे मी विकास करण्याचा प्रयत्न करेल परिपूर्ण. जे जनतेने मला जर संधी दिली तर कसं ज्या विकासाच्या सुविधा आहेत त्या मी परिपूर्ण हिंगोलीत म्हणजे हिंगोली जिल्ह्यामध्ये आणण्याचा प्रयत्नच करेल. आणि जर जनतेने मला संधी दिली तर मी तुमच्या त्या विश्वासाला परिपूर्ण ठरेल. उच्च शिक्षणाचा जे स्तर आहे हिंगोली जिल्ह्याचा, तो खूप खालच्या थरावर गेलेला आहे. कारण आमच्यापेक्षा हिंगोलीचं नांदेडचा विकास झाला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये उच्च शिक्षण आहे का याच्यावर मी जास्त लक्ष देईल. कारण की एक शिक्षणाची अतिशय गरज आहे मानवाला. या संपूर्ण गोष्टीकडे मी प्रामुख्याने लक्ष देऊन आणि हिंगोली जिल्ह्याचा विकास करेल यासाठी मी अपक्ष उमेदवारी केलेला आहे, अर्ज केलेला आहे. माझी निशाणी जी आहे ऊस शेतकरी आहे. ऊस शेतकरी असल्यामुळे मी मातीतला आहे आणि मातीतला असल्यामुळे मी विकास हिंगोलीचा करू शकतो हा माझा परिपूर्ण ठाम मला विश्वास आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.